समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सौ सीमा विनायक शेटे यांची भिलवडी गावच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक गौरव वड्डीकर, श्रीवर्धन वड्डीकर आणि वड्डीकर परिवार, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.